महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG NEWS Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
मी शुभांगी सुनील अनभुले, प्रभाग क्रमांक सात, नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी करत आहे. या शहराच्या विकासासाठी आणि भारतीय जनता पार्टीचे जे ध्येय उद्दिष्ट आहे की या श श्रीगोंदा शहराचा विकास कसा होईल यासाठी आम्ही या ठिकाणी की ही उमेदवारी करू इच्छितो. जास्तीत जास्त या शहराचा विकास कसा होईल याकडे नक्कीच आमचे लक्ष असणार आहे. आणि या ठिकाणी सर्व मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करते की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीतील असणारे सर्व उमेदवार यांना जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करावं असं मी आवाहन करते. कारण की या हा जो पक्ष आहे या पक्षाकडून भरपूर काही महिलांसाठी लाडकी बहीण योजना असेल किंवा महिलांसाठी अर्धा एस टीचं जे काही हाफ तिकीट असेल, अशा वेगवेगळ्या ज्या काही सुविधा आहेत यासाठी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून की भारतीय जनता पार्टीला सर्वांनी मतं देऊन मोठ्या प्रमाणा मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करावे अशी मी या ठिकाणी विनंती करते. आणि आपल्या या तालुक्याचे माजी आमदार बबनराव पाचपुते साहेब, त्याचबरोबर आता सध्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांना या ठिकाणी की यांचे हात जास्तीत जास्त बळकट करण्यासाठी आणि उद्याच्या काळामध्ये त्यांना राज्यात या ठिकाणी की या श्रीगोंदा शहराची ही नगरपालिका निवडणूक व्यव कशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये विजयी करून त्या ठिकाणी त्यांना त्यांचे हात बळकट करावे. मला एक वेळेस या ठिकाणी संधी द्या, मी नक्कीच या प्रभाग क्रमांक सातचा कायापालट करेन.
नमस्कार, मी अश्विनी प्रवीण काळे, वॉर्ड नंबर सात मधून मी उमे उमेदवारी लढत आहे. भारतीय जनता पार्टीच्या मार्गदर्शनाखाली मी ही उमेदवारी लढत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी या शहराचा, या वॉर्डाचा विकास करण्याचा प्रयत्न करेन. महाराष्ट्र शासनाने जी काही लाडकी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे ती खूप चांगल्या प्रकारे लाभ राबवलेली आहे. त्यामागे सगळ्या महिला त्या त्यामुळे सगळ्या महिला सक्षम झाल्या. ज्या काही गोरगरीब महिला आहे या लाडकी बहीण योजनेमुळे त्यांचं त्यांना खूप लाभ झालेला आहे. त्यांच्या मुलाबाळांना या योजनेचा लाभ झालेला आहे. मला एक संधी द्या, मी या दिलेल्या संधीचं निश्चितच सोनं करेन.